नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गारमेंट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हॅपी हॅपी गारमेंट्स हे तळेगाव दाभाडे पुणेमध्ये आहे आणि ते कुर्ती आणि नाईटीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर मी नेहमीच माझ्या व्हिडिओमधून महिलांना नेहमीच प्रोत्साहित करत असते की त्यांनी घर बसल्या स्वतःचा व्यवसाय चालू करा. अशा ज्या महिला की ज्या वर्किंग आहेत, ज्या घरात बसलेल्या आहेत किंवा ज्यांना स्वतःचा म्हणजे फॅमिलीमधून बाहेर जाण्यासाठी वेळ मिळत नाही, ज्यांना लहान मुलं आहेत त्यांना वेळ मिळत नाही, तर त्या लेडीजला किंवा ज्या लेडीज एक्स्ट्रा पार्ट टाईम काही जॉब बघत आहेत त्या लेडीजला नेहमीच मी प्रोत्साहित करत असते. जास्त करून आम्ही महिलांसाठीच मी काम करत असते. तर मी ह्या महिलांना घर बसल्या मिक्स कलेक्शनमध्ये अगदी 2000, 3000, 4000, 5000 असं मिक्स कलेक्शनमध्ये मटेरियल मागवून, मिक्स कलेक्शनमध्ये मटेरियल मागवून त्या स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. ऑलरेडी भरपूर लेडीजने हा चालू केलेला आहे व्यवसाय. तर अशाच प्रकारचं मी काही वेगळं अजून कलेक्शन घेऊन आले की मी जे वेअर केलेलं आहे ते रेवॉनचं जे कुर्ती आहे, अम्ब्रेला कुर्ती आहे, तुम्हाला दाखवते हा कुर्ती. तर हा कुर्ती तुम्ही अशा प्रकारचे वेगळ्या प्रकारचे मिक्स कलेक्शनमध्ये तुमच्या मागून तुम्ही स्वतःचा व्यवसाय हा चालू करू शकता. हा मी होलसेल रेटमध्ये हे सगळे अवेलेबल आहेत. हे होलसेल रेट मी तुम्हाला प्रत्येक, तुम्ही मला लेडीज कॉन्टॅक्ट करा आणि फोटो मागवा. हे होलसेल रेट तुम्हाला मी प्रत्येकाचे होलसेल रेट मी इथं सांगू शकत नाही. तर हे होलसेल रेट तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पीसेस मिक्स कलेक्शनमध्ये तुमच्या ॲड करू शकता. मिक्स कलेक्शनमध्ये अगदी तुम्ही 2000, 3000, 4000, 5000 मध्ये मटेरियल मिक्स कलेक्शनमध्ये मागून तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. हा अम्ब्रेला आहे, ह्याला टसल्स पण अशा साईडला आहेत, हे खूप हे अशा आहेत अवेलेबल. तर ह्याच्यामध्ये पण सायझेस आहेत L, M, XL, XXL. ह्याच्यामध्ये जे कलर्स आहेत हे असे येलो कलर आहे, त्याच्यानंतर हा पिंक कलर आहे, पिंक कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा असा लेव्हेंडर कलर आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन मग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन मागून तुम्ही स्वतःचा व्यवसाय हा चालू करू शकता. अजून एक जॉर्जेटचा मी 3 पीस सूट पण तुम्हाला दाखवते. हा जॉर्जेटचा 3 पीस सूट आहे. ह्याच्यामध्ये हा बघा किती सुंदर पीस आहे, खूप छान पीस आहे. ह्याचं काम पण बघा किती छान आहे ह्या 3 पीसचं. त्याच्यानंतर ह्याला पॅन्ट आहे आणि ह्याला दुपट्टा पण आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही घर बसल्या मागून तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. तुम्हाला मार्केटमध्ये फिरण्याची गरज नाही, बाहेर जाण्याची गरज नाही आणि शॉपवाले सुद्धा मला ह्या होलसेल रेटसाठी कॉन्टॅक्ट करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हा ऑफ व्हाईट कलर आहे, हे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत. प्रत्येक पीस तुम्हाला मी हे करू शकत नाही, दाखवू शकत नाही, फक्त जस्ट तुम्ही चेक करा. हा ऑफ व्हाईट कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. तुम्हाला याचं डिटेल मी जे आहे ते डिटेल फोटोज तुम्ही मला ग्रुपवरती माझ्या किंवा माझ्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून तुम्ही फोटोज मागवू शकतात. हा असा ग्रीन कलरमध्ये लाईट ग्रीन कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे असं वेगळ्या प्रकारचं कलेक्शन जे आहे, कलेक्शनमध्ये हा सुद्धा खूप सुंदर आणि खूप पार्टीवेअर पीस आहे, खूप छान पीस आहे बघा, असा पीस आहे. याला एम्ब्रॉयडरी पण आहे. आमचं इन हाऊस प्रोडक्शन असलं सगळी एम्ब्रॉयडरी वगैरे आम्ही स्वतःच इथे इन हाऊसच करतो. हे असे कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये सायझेस पण तुम्हाला मिळतील, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मिक्स कलेक्शन कोणी देत नाही. मिक्स कलेक्शन देण्याचा माझा हाच हेतू आहे की प्रत्येक लेडीजनी घर बसल्या स्वतःचा इन्कम चालू करून वेगळ्या प्रकारचा असा व्यवसाय चालू करून तुम्ही तुमच्या कलिग्समध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या मैत्रिणींना स्वतःचा ग्रुप तयार करा आणि तुम्ही तुमचं कलेक्शन हे तुम्ही मागवू शकता घर बसल्या. आणि हे जे कलेक्शन आहे तर हे सगळं चांगल्या क्वालिटीचेच कलेक्शन आपल्याकडे असतं. आणि त्याच्यामध्ये हे कलेक्शनचे जर तुम्हाला फोटोज पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे पीसेस तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये मिक्स कलेक्शन आहे. तुम्ही 2000पासून 3000, 4000, 5000 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्ही मिक्स कलेक्शनमध्ये गाऊनचं कलेक्शन पण माझ्या मागचे व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. गाऊनचं कलेक्शन पण ते त्यामध्ये असतं. तर हे ग्रे कलर आहे, ह्याच्यामध्ये असे ग्रे कलर आहेत. हा येलो कलर आहे, हा येलो कलर पण आहे इथे. क्वालिटी फॅब्रिकची एकदम चांगली असते, एकदम मस्त असते. हा बदामी कलर आहे. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून तुम्ही स्वतःचा व्यवसाय घर बसल्या हा चालू करू शकता. तर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा माझ्या पेजला फॉलो करा. Thank you.